नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूयात जुने पाठ्यपुस्तक इयत्ता 7वी त्यातील एक कविता धरणी ती माय कोपली का. जीव जनावरा देत आली ठाय, धरणी ती माय कोपली का. स्वप्न पहाटेचे खरेच होणारे, घरातले सारे गोड स्वप्नी. पाहता पाहता दृष्टी गेली पार, सकाळी अंधार अनंताचा. दुष्ट कसा होतो अनंत ही अंती, गेले त्यांना शांती कशी आता. मातीला जे होते दगड धरून, त्यांचेही भरून आले मन. परास्त होऊन आणि कोसळले, अश्रू ओघळले अखेरचे. मातीचे पाईक मातीखाली मेले, असे कसे गेले कष्टवंत. खेड्याचे या कसे भाग्य असे खोटे, सूर्यास्त पहाटे पाहण्याचे. कोणती अशी ही धरतीची माया, काळीकुट्ट छाया मरणाची. गेले त्यांना आता कुणी कसे गावे, पुन्हा उगवावे जोमदार. अशा आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.